आहेत, खूप आहेत तिथं सिव्हिल जवळ थांबलेले असते. आज ड्रायव्हरचं पण पोट त्यांच्यावरतीच आहे. जर कष्ट त्यांना जर भाडे भेटलं तर त्यांचं घर चालते. आज काही आमचे ड्रायव्हर, आमचे मित्र असे आहेत. आज आम्ही पण आहे, गाडी लोनने घेतलेला असतो, कारण आम्ही सिव्हिल जवळ थांबतो. पण आम्हाला असं गैरसोय होते की बाहेरच्या प्रायव्हेटला जास्त पेशंट असेल, इथं त्यांना येऊ देत नाहीत आमच्यापर्यंत. ही आमची एवढीच मागणी आहे की सर्व सगळ्यांना न्याय भेटायला पाहिजे. आमची एवढीच नम्र विनंती.
गेल्या काही दिवसापासून आपण या ठिकाणी जे मोठमोठे नावाजलेले हॉस्पिटल आहेत, जे लोकांची खऱ्या अर्थाने गोरगरीब लोकांची लूटमार करतात, जे हॉस्पिटलमध्ये त्यांचं स्वतःचं स्वतःचं ॲम्बुलन्स व स्वतःचंच मेडिकल थाटून या ठिकाणी सामान्य जनतेची या ठिकाणी लूटमार मोठ्या प्रमाणात चालू आहे. आज हे ॲम्ब्युलन्सवाले जे खरंच त्यांचं कौतुक केलं पाहिजे, त्यांनी त्यांच्या जीवाची पर्वा न करता एखाद्याचा प्राण त्यांनी एक दहा मिनिटाचा असू दे, त्या दहा मिनिटांमध्ये त्यांना तिथं न्यायचं असतंय आणि त्याच्यातनं ते प्राण अनेक प्राण वाचवतात. खरं यांचं कौतुक केलं पाहिजे, परंतु या ठिकाणी यांच्यावर सुद्धा काय अन्याय होतोय. आज प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये स्वतःचेच ॲम्बुलन्स घेऊन जे मक्तेदार आहेत, जे मक्तेदार आणि जे मॅनेजमेंट असतो हॉस्पिटलचा, त्यांच्या दोघांचं संगनमत करून त्यांची त्यांचीच त्या ठिकाणी ॲम्बुलन्स लावतात आणि त्याचा फटका या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला लागतो. कारण का तो मक्तेदार आणि तो मॅनेजमेंट संगनमत केल्यामुळं तो आव ना भाव त्या ठिकाणी तो जसा भाव लावेल तसा त्या नातेवाईकाच्या पेशंटला घ्यावा लागतो. म्हणून या ठिकाणी आमची अशी मागणी आहे, माननीय सोलापूर जिल्हा अधिकारी साहेबांना आम्ही परवा दिवशी निवेदन दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी सांगितलंय की हे जे मेडिकल आहेत हॉस्पिटलच्या अंतर्गत ते मेडिकल पूर्णपणे बंद करा आणि जे आतमध्ये ॲम्बुलन्स जे चालतात त्यांचे स्वतःचे ते ॲम्बुलन्स बंद करून बाहेरच्या ॲम्ब्युलन्सला परवानगी द्या या ठिकाणी. कारण आज सर्वसामान्य लोकांची लय मोठ्या प्रमाणात लूटमार केली जाते. आतला आता इथं सिव्हिल हॉस्पिटलच्या ॲम्ब्युलन्सचा दर आणि प्रायव्हेटचा ॲम्ब्युलन्सचा दर तुम्ही जर बघितलात तर या ठिकाणी खूप मोठं अंतर आहे. खूप मोठं या ठिकाणी लूटमार केली जाते, सर्वसामान्य लोकांची लूटमार केली जाते. आता या हॉस्पिटलमध्ये येणारे सर्व गोरगरीब कामगार वर्गातले लोक आहेत आणि त्या ठिकाणी त्या लोकांची खऱ्या अर्थाने लूटमार ही होते मोठ्या प्रमाणात आणि ॲम्ब्युलन्सवाल्याची सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. तर आम्ही या माध्यमातून माननीय सोलापूर जिल्हा अधिकारी साहेब यांना आम्ही विनंती करतोय की हे सर्व चाललेला प्रकार लवकरात लवकर थांबवावा. धन्यवाद.
वहाँ कौन से एम्बुलेंस वाले थे?
पण यांचा संबंधच येत नाही ना, डॉक्टर लोकांचा इथं एजंटगिरी करायचा संबंध नाही ना.
डॉक्टर नहीं है.
हा, तिथले लोक आहेत काय
डॉक्टर नाही, जे सर्व लोक असतात ना, कामा लोक, हा कामा, हा कर्मचारी.
हाताखालचे सर्वंट, हा कर्मचारी, कर्मचारी, डॉक्टर नाही कर्मचारी.
म्हणजे म्हणजे त्यांना काय करावं लागेल माहिती आहे ना, त्यांना डायरेक्ट गाडी आहे बाहेर.